साले सुअर की अवलाद, भरतो माल सगळा. आणि साल्या पुन्हा तडपडलास तर दोन्ही तंगड्या हातात देईन. बे तुम्ही का उभे? चल अबे चल.
हवलदार, हम तुम एक कमरे में बंद हो और चावी खो जाए, और चावी खो जाए.
काय एवढं बाहेर तुझी चल जा इथून.
पानीपुरी पैटी दही वड़ा, बोलो क्या खाओगे हवलदार?
आंघोळ केली की आंघोळ केली का? अरे बोकडासारखं घाणते तुझ्या मायला. काय आहे रे पेटीत?
कुछ नहीं हवलदार, अपने मछली मछली, समुद्र की ताजी मछली.
मछली मछली? मला बगळा समजलास काय रे? हे पान घोड्या, पेटी उघड.
नहीं, हम तुमको सच कहता है, बाई गॉड हम सच कहता है हवलदार.
सच बीच काय नाही, हमको हिंदी नहीं आता है. पेटी उघड तो उसका टाळा तोडू. काय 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 फाजी मारला मागापासून? रकमेसारखी उभी काय झाली पेटीवर? खाली उतरून टाळा खोल.
मग तुम्ही खोला ना बघा.
मग बघितलं सोडली काय मी? कुलूप पंढरपूर असलं तरी दांडकं मुंबईत आहे.
मुंबईच आहे ना हो?
हा त्याच्या केळी जुळी.
मग तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं
काय हवलदार, ह्या बॅगेत खरंच स्मगलिंगचा माल असता आणि तुम्हाला एखाद्याने 1 लाख रुपये दिला असता तर तुम्ही तो सोडलाच असता की नाही?
खोळा आहे काय मी? खोळा आहे काय माल सोडायला? तुम्हाला कळलं असं मी नोकरी केली असेल नाही बाराच्या भावात, शिवाय रेकॉर्ड खराब झाला असं तुझ्या गळात.
लाख रुपये काय कवा मिळताल हो, पण असली पुन्हा नोकरी मिळेल का? आणि शिवाय साहेबाचं जोडं खावं लागलं असतं.
एवढं घाबरता साहेबाला
आता साहेब म्हणलं घाबरायलाच पाहिजे हो, पण साहेबापेक्षा आमच्या म्हातारीचं लय भ्या वाटतं बघा.
का?
लांडी लबाडी तिने चालतच नाही, चोरीचा अजाबात खपत नाही. आमचा बापू म्हणजे बाप हो, असा चोरून इडीवरीत बसला होता.
बापू हा हा हा
म्हाताऱ्याने पाहिलं, नुसती वराडली, बापूने पीटी इडी गिळली.
हा.
3 दिवस धूर बघत होतो, बका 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 गिरणीच्या चिमणी सारखं.
आणि मग
मग काय, चौथ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टम झालं. डॉक्टरनी बापूला खोलला, अख्ख्या इस्पितळात धूर. माणसाला माणूस दिसायला हो, खोकून खोकून हैराण झाले. हे बोलण्याचा भाव सांगितलं तुम्हाला. अरे खोकला वाटतं बापूला थोडं अजून बॅलन्स आहे बघा.
काय कळतं हवालदार?
बाईचं हे तो तुला काय करायचं रे?
नाही, पापलेट द्यायचं आहे.
आपले कुणाला?
हो, एक सखारामला आणि एक तुम्हाला.
मला?
हो
अरे मी काय करू घेऊन?
कुंडीत लावा.
अरे पोलीस पापलेट कोणी
काय लहान मुलांनी बोलताय, तळून खावा की.
तुम्ही सांगताय म्हणून घेतो मी. सकारामध्ये नाही, थांबा जरा. अरे बरं झालं पिशवी आणली ती. सकारामध्ये असू दे.
हो,
किती पैसे झालं?
पैसे राहून द्या हवालदार.
नाही, पापलेटचं कालवण करता येते का? कालवण कोरड्या खायचं तेवढं करायचं, बाकी सगळी बॉम्ब. काय झालं? काय काय बोंब मारतेस? काय झालं? चावलं? त्याला पण मेलेलं आहे, चावल कसं? तोंडात तोंडात तुळशीचं पान असेल. ते काय तुळशीचं पान दिसत नाही काय? यारपात हा 100 रुपयाची, तुझ्या 100 रुपयाची नोट त्यांनी गिळली कशी? अगं हे पापलेट आपलं नाही, सकारामाच आहे. सखाराम आलाच तो.
पांडवा, पापलेट बदललं.
मग तुला काय म्हणलं मी? हे घे तुझा पापलेट, मुद्दे मला सहित आहे.
हे घे.
हो ए नाही तुझंच आहे. काय रे, म्हणजे पापलेट जरा शेअर होऊन टाकलास की तू? या साखर टाकून ढवळ, म्हणजे याचा आलेपाक होईल. आलेपाक त्यापेक्षा डोकं उठवलं, हे कसं बाहेर काढायचं कुणाला माहिती? काय?
मी नाही माझ्या बायकोला बाहेर काढली.
तू कुठे काढली? तुझ्या वरलाही तार आली होती.
अरे पण ती तार मीच केली होती.
तू कुठे तार? आणि वहिनीला कळलं मग?
अरे तोपर्यंत महिना तिला बी विश्रांती, मला बी मोकळी. कसं?
सगळं तुला मानला मग. खरं म्हणजे तू दिल्लीलाच पाहिजे होता. एका तारात अख्खी दिल्ली मुंबईला पाठवून दिली असतीस. हा, पण ह्याला तार कशी करणार? ह्याचं कोणच नाही.
तिला तार कशाला करतोस? तिला बाहेर गॅलरीत झोपव.
एकटीला आणि पळून गेली मग?
हा. अरे बिन औषधानं खोकला जाईल.
खोकला तुला मानलं. आज रात्री तिला बाहेर झोपवतो.
हा, हे बघ, बोंबाली तरी दार उघडू नको. हा ती रे.
कोण? मी काय दार उघडतोय? मी दार उघडत नाही, तुम्ही दार उघडू नको.
नाही नाही, मी नाही उघडत, मी नाही उघडत.
हे मुके सख्या आधी जायला गेला वाटतं.
बापू, आता किती वेळ बसणार बाहेर? चल बघूया झोपायला.
तुझा बघवा उगाच किटकिट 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 लावली.
पर करतोस काय टिप्पाडावर बसून?
तुला कशाला पंचायत?
कशाला म्हणजे? आई जाताना सांगून गेली, बापूवर ध्यान ठेव, रातचं एकटं दुखतं कुठं सोडू नकस.
आईला आईची कार्बन कापी दिसते. चल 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 चल. जरा कुठं राजकारणात लक्ष घालायला लागलो तर आली सातू आया. जाऊन जाऊन उद्या सकाळी शाळा आहे ना?
बापू,
काय आहे?
काय लागलं तर मला उठीव, शेजाऱ्यांना त्रास देऊ नकस.
तुला काय पोरगी आहे का विविध भारती? बटन बंद केलं तरी ठेसन चालू. आता जास्त बोललीस तर मानगुटीवर पाय देईन बघ. झोप का. मुके, हे मुके, मुके, हे मुके, हे मुके, मुके, हे मुके.
आज झोपली कडी लावून,
बापू, दुसऱ्याच्या बिछात कशा शिरतोय? चल घरी.
टाळा लावून घे, नाही खिडकीतनं बाहेर ये. काय त्याच्या आईला ताप झालाय नुसतं.